नमस्कार मित्रांनो, मी अमोल मारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद या ठिकाणी आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय, हे आहे खरबुजाचा प्लॉट. अतिशय उत्तम प्रकारे आणि सुसज्ज असा हा प्लॉट बनवलेला आहे. आज याच प्लॉटचा हार्वेस्टिंग सुद्धा सुरू होणार आहे अवघ्या पाच मिनिटात. मात्र हा प्लॉट कशा प्रकारे आणलेला आहे, यासाठी काय काय कशा प्रकारे या शेतीची मशागत करून हा प्लॉट यशस्वीरित्या त्यांनी आणलेला आहे, हे या प्लॉटचे मालक आहेत, यांची आपण ओळख करून घेऊया. पहिल्यांदा नाव सांगा तुमचं काय?
नामदेव कृष्णा तांबवे.
हा कसा प्लॉट आपण म्हणजे खरबूज हे आपण हे करत असताना जमिनीची मशागत प्रथमतः कशी केली आहे तुम्ही ही?
आपली नेहमीच्या प्रमाणे फनपाळी नांगरट लेवा करून कट्ट बनवून खत घातला आणि मल्चिंग पेपर हातरला वाहनाच्या साह्यानं. आपले जे रेग्युलर वाहनं ब बनवते ते मल्चिंग हातरायची आहे ती त्यांना हातरलं आणि बी मागवून परत टोचून घेतलं, बी टोचलं आपण.
हे आपलं क्षेत्र किती आहे टोटल सगळं?
दीड एकर क्षेत्र आहे.
आणि ह्या क्षेत्रावर आपलं बी किती बसलं तर?
बी आठ ते नऊ हजार बी बसलेत.
एकूणच बी लावत असताना बियाच्या मधलं अंतर असो किंवा ह्या बेडच्या मधलं अंतर असो, हे कसं निवडले आपण?
आठ फुटाचं अंतर निवडलं आहे, आठ फुटावर एक बेड आहे.
आणि रोपाच्या मधलं कसं आहे काय?
रोपाच्या मधलं सव्वा फुटाचं अंतर आहे.
एकूणच हा सर्व प्लॉट आणत असताना आपण ह्याला लागणारा खर्च असो, मनुष्यबळ असो, हे आतापर्यंत किती आहे आता म्हणजे?
एक ऐंशी हजार आसपास खर्च आहे आपला टोटल. औषध, ड्रीप आलं, सगळं शेणखत आला, बी आलं, सगळं टोटल खर्च आपला ऐंशी हजार रुपये खर्च आहे.
एकूणच आज म्हणजे ह्या प्लॉ प्लॉटचं हार्वेस्टिंग म्हणजे आज थोड्या वेळात तोडणी सुरू होणार आहे.
हां,
हे ह्याला दर कसा भेटला आहे आता, की आपली अपेक्षा किती होती दराची?
दराची माझी एकवीसची अपेक्षा होती, पण पाठीमागच्या दोन दिवसात कोणाचा एकोणीसनं तोडला, कोणाचा अठरानं तोडला. आपला त्यांनी वीस रुपये पन्नास पैशानं तोडला आहे. आजची कटिंग एकवीस आहे, पण आपल्याला त्यांनी काल ठरल्यामुळे व्यवहार पन्नास पैसे कमी दिलं.
हे पण इकडं बोला माझ्याकडे बघून. हे आपण म्हणजे प्लॉट सर्व हे करत असताना खर्च वजावट आपल्याला तरी ह्यातून किती उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आपली?
कमीत कमी खर्च जाऊन आपल्याला राहील की तीन लाख रुपये राहतील.
म्हणजे आजचं जे आपलं हे दोन प्लॉट तुम्ही केलेले आहेत, हे मागं पुढं प्लॉट आहे, हे कसं म्हणजे हे कशामुळे झालंय आपलं असं?
हां हां, थंडीमुळं झाले. थंडीमुळं साठ दिवसात जी प्लॉट निघणारा सत्तर दिवसाला गाठत आला आहे. आता खाल्ल्या प्लॉटला पंधरा टन माल निघल पावणे एकरात, त्याला झाल्या ते जवळजवळ सदुसष्ट अडुसष्ट दिवस झालेत आज हार्वेस्ट हार्वेस्टिंग आहे आणि वरच्या तुकड्याला अजून चार दिवस घेते, म्हणजे सत्तर दिवस घेईल का तर दोन दिवस पाठीमागला प्लॉट आहे हा.
ह्यातून निघणारं म्हणजे आपल्याला किती होतं तरी उत्पन्न किती निघालं असं वाटत होतं, किती टनाची अपेक्षा आपण धरली होती तरी?
आपण तीस टनाची अपेक्षा धरली तर निघेल तीस बी निघेल किंवा पंचवीस तरी अडचण नाही, पंचवीस निघू शकतो.
म्हणजे हे जे आपण हे खरबूजा प्रत्येक वर्षी प्लॉट करतोयच, त्या मानानं दराची घसरण वगैरे कशी काय?
हां, राहतेच की काय सोन्या चांदीसारखा खेळ आहे, घटकत चढतंय घटकत उतरते. हे कसं होतंय वातावरण नॅचरली बाबा आता कमी पट्टा दाब झाला ह्याच्यामुळे तर रिवर्स झालेत. तसं जर ऊन राहिलं असतं कंटिन्यू तर स पंचवीस सव्वीस रुपये मार्केट झालं असतं. आणि जर का आता ऊन वाढत चाललं तरी वाढत चाललं आहे मार्केट. पाठीमागचं अठरा एकोणीस जे होते ते आज ऊन वाढलं म्हणजे कमी पट्टा कमी झाला आहे तर आज बावीस रुपये सुद्धा खरेदी आहे त्या. पण आपण दोन दिवस अगोदर दिल्यामुळं उद्या अचानक सोडायला लागलं माल, अडचणी येत जातात ना.
एकूणच ही खरबूज लावत असताना ह्याचा म्हणजे कालावधी तर आपल्याला माहिती आहे, मात्र ही वर्षातून आपण किती पीक घेता म्हणजे ह्याच्यातलं?
हे तर आपण अगोदर एकदा खरबूज केलं, नंतर मका काढली, मका क काढून काय प फनपाळी केली आणि लावलं आणि काय नांगरलेलं होतं, अशी मशागत करून आपण बेड सोडले.
हे आपण हे सर्व लावत असताना ह्याला मजूर क्षमता कशी आहे? म्हणजे ह्या पिकासाठी खरबूज पिकासाठी मजूर क्षमता महत्त्वाची असते, मजूर किती लागते ते काय?
मजूर सर्वसाधारण एक आम्ही कमीत कमी मजुरात शेणखत टाकून घेतला आणि मल्चिंग वाहनाच्या साहाय्यानं यूज केलं, वा हातरलं. आणि ज्या वेळेला पेपर पॉलिथिन पेपर आपण झाकतो त्यावेळेला कमी माणसात दोन तीन माणसातच झाकून घेतला. अशी मजुराचा खर्च पूर्ण आपण झिरो पॉईंटमध्ये केला आहे.
हे आपण हे खरबूज तर पीक लावतोय, मात्र ह्या पिकासाठी ह्या बियाची निवड असो अथवा ह्याला जे मार्गदर्शन लाभतं हे कोणा माध्यमातूनच आपलं?
हे सगळं आपण सोमनाथ मारणावर यांच्या हस्ते सगळं केलं आहे. आपण सगळं जे केलं आहे बॅचची निवड किंवा सगळं जे काय त्यांच्या मार्गदर्शनाखाली औषधं बी वापरले ती आणि त्यांच्या ट्रीटमेंटवर आतापर्यंत आपण एस एस बी केला आहे प्लॉट.
एकूणच म्हणजे वेळोवेळी मार्गदर्शन असो त्यांचं अथवा जे प्लॉटला भेट देणं असतं हे त्यांची म्हणजे वारंवार होत असते का?
वारंवार होते, आठवड्याला चार दिवसाला येऊन जात होतं आणि बाबा असं आहे तसं आहे, स्टेप बाय स्टेप आहे, ही द्या ती द्या. त्यांनी औषधं जी काय त्यांच्या कंपनी जी आहेत ती आपल्याला दिलीत.
म्हणजे ओम ॲग्रीमार्टच्या माध्यमातून म्हणजे तुमचं प्लॉटचं यशस्वीरित्या हे होतंय म्हणायचं.
हा सगळं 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 बागरेच्या ह्याच्यातनं सगळं आपण केलंय, दुसऱ्याला कोणाला बोलवलं नव्हतं.
भविष्यात आपलं खरबूज प्लॉट म्हणजे
आमचं भावकीतलं एक आहे म्हणजे चुलता आहेच म्हणायचं, त्यांनी बी वेळोवेळी येऊन बघितलं आणि सांगितलं ट्रीटमेंट चांगला आहे, हेच ठेवा. आणि काशलिंग तांबे यांच्यामार्फत आपण बी त्यांच्या आद्या ह्याच्याखाली आपण बऱ्यापैकी त्यांना बी हटकलं आणि ह्यांना बी असं थोडं आपलं दुसरं बी व्यवसाय पाठीमागं असल्यामुळं आपल्याला जास्त ह्याच्यावर बी लक्ष नव्हतं. ऊसाचं आहे, इतर व्याप आहे. मग या अशा दोघांच्या मा ह्याच्या मा आपण सव्वासाखाली आपण हँडल केला आहे प्लॉट.
तर एक
सोमनाथ तर पंच्याहत्तर टक्के तो बघितलाच तो त्यानं, पण एक दहा टक्के पाच टक्के तो बी येऊन जात होता बघून.
तर एकंदरीत तुम्ही पाहिला की अतिशय उत्तम प्रकारे खरबुजाचा प्लॉट या ठिकाणी यांनी फुलवलेला आहे. भविष्यात सुद्धा खरबुजाची लागवड त्याने असं आपल्या क्षेत्रावर वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर अतिशय सुंदर प्रकारे हा हार्वेस्टिंग आज प्लॉट होणार आहे. जवळपास त्यांची अपेक्षा आहे पंचवीस ते तीस टनापर्यंत या प्लॉटमधून उत्पन्न निघण्याची.